पण बघा आमचा गोलू करतोय. ए, ता- बघू बघू, अरे वा वा छान. माऊला लाव, माऊला माऊला लाव गोलू, माऊला या लाव बरं.
आता आता काय देणार?
हं, आता काय?
आता काय देणार आहे? आता काय देणार हे दे.
थांबा, मी उठते.
हं.
हम्म.
ओटी भरायची चालली बरं का भक्तीताईंची. गोलू लावतोय.
ओढणी वगैरे काय आहे का?
गोलू लाव माऊला. आहा, लक्ष्मी मातेला छानच हळदी कुंकू लागले.
अशी अशी असेल पूर्व दिशा आहे ना ती, बरोबर अशी.
हम्म, भक्तीताईला बघा एक कुर्ती घेतलेली आहे. तसंच ह्यामध्ये गिफ्ट आहे आमच्या भक्तीताईचं. भक्तीताईसाठी, आमच्या लक्ष्मीसाठी पैंजण घेतलेत आम्ही, पैंजण धन आहे. बघा हळदी कुंकू भक्तीताई खूप छान लागले तुम्हाला. लक्ष्मी मातेने दर्शन दिलं रे दिलं. अरे स- शंभो शांत बस. शंभो हळदी कुंकू छान लावले. पाया पडा आमच्या लक्ष्मी मातेच्या.
बरं, पाया पडते.
छान आशीर्वाद द्या. झालं का?
हम्म.
नको ना जाऊ.
जायला पाहिजे, नोकरी आहे, पोटाचा पोटा पाण्याचा प्रश्न आहे माझा. स्वामी सांगतात नोकरी कर, तरी स्वामीने मला शक्ती द्यावी, ताकद द्यावी नोकरीसाठी, काम करायला खूप शक्ती द्यावी.
पैंजण दाखव भक्तीताई, तुला आवडलं का?
हो, छान आहे पैंजण, मस्त दिले ताईनेच, खूप छानसं सरप्राईज दिलं मला पैंजण. म्हणजे मला कलर खूपच आवडले मला पैंजण, खरंच घालेन मी आता हे, आता मार्गशीर्षमध्येच घालेन मी हे छानसं पैंजण, पहिल्या गुरुवारीच घालेन महालक्ष्मीच्या, एकदम मस्तपैकी.
मार्गशीर्षच्या पहिल्याच गुरुवारी घालायचं.
प्रचंड आवडले मला.
पायात घालून दाखवा मला.
मी एकच घालते घरी, छान म्हणजे ऑलरेडी माझ्या पायात आहेच, तर मी अशी घालेन, मस्त वाटेल मस्त.
छान छान. बघा आमची लक्ष्मी एक किती छान हळदी कुंकू लागले भक्तीताई. बघ तू साक्षात तुझ्यामध्ये देवी वास करते, साक्षात तुझ्यामध्ये लक्ष्मी येऊन घरोघरी जाते मदतीला. हे किती मोठा अनुभव आहे सांग बरं.
खूप खूप मोठा अनुभव आहे माझ्या, माझ्यासाठी खूप मोठा अनुभव आहे हा.
श्रीकृष्णाने पण लावली.
श्रीकृष्णाने लावले मला आणि हळदी कुंकू,
हळदी कुंकू. अय श्रीकृष्ण, गोलू श्रीकृष्ण.
श्रीकृष्णाने हळदी कुंकू लावले.
हे बघा श्रीकृष्ण स्वतःला पण लावून घेतलंय. <laughs> शंभो काय आहे रे? <laughs> बघू. अयो यो यो, अरे माऊला हळदी कुंकू कोण लावलं?
<laughs> ऐक शंभू लय आगाव आहे रे तू. भक्तीताई एक विशेष आहे का ना शंभूचं? चला भक्तीताई आता उद्या जाणार आहे मुंबईला. भक्ती परत कधी येणार?
आता परत ज्या सुट्टी पडेल तर येईन.
नक्की येणार ना?
<laughs> नक्की येणार, येणार नक्की.
का चालली राहना?
हां
स्वामी काहीतरी चमत्कार करा, भक्तीताई राहिली पाहिजे.
स्वामी समज एक मला छान गाडी द्यायला, पण मी गाडीने येत जाईन.
फोर व्हीलर सांगते सांगते स्वामींना.
<laughs> हां, फोर व्हीलर.
आणि चालवणार कोण, मी?
हां, आपण कोणतं ठेवूया चालवायला.
बरं, ते पण इच्छा स्वामी पूर्ण करतील.
नाही मम्मी, नाही.
स्वामींना दाखवा की पैंजण.
मी नाही.
चला स्वामींना माहित पाहिजे ना भक्तीला माझ्या काय पाहुणचार केला की नाही, भक्तीचा मानपान करताय की नाही माझ्या.
हो बघा स्वामी स्वामी
काय मारायची काय गरज आहे का?
स्वामीने बघा त्यांची एक छोटी दुर्वा आहे, यासाठी छोटीशी मूर्ती घेतली आहे, पादुका लोडासन.
हा छोटीशी मूर्ती तिच्यासाठी घेतली आहे. छोटी आहे माझी दुर्वा.
तुमच्या स्वामी आईला घाला आज रात्री सकाळी, मग घ्या त्यांच्यासोबत.
बघा छानशी, बघा स्वामी आई छानशी पैंजण घेतली आहे मला ताईने, खूप मस्त एकदम. आता मी गुरुवारी घालेन, मार्गशीर्ष महिन्यामध्ये पहिल्या गुरुवारी छानपैकी. मस्त आहे ना?
बघतायत बघतायत स्वामी. स्वामीचं सरप्राईज येणार आहे भक्तीताई गुरुवारी.
हो छानपैकी.
काय झालं नाही? किती रुपये झाले सांग?
चला भक्तीताईची बॅग पण भरायची. तर भक्तीताईचं बघा ही शॉपिंग आहे, ही पण पॅकिंग करायची आहे.
तुझ्या बाप.